तु तीच आहेस भाग पंधरा. मी कपडे चेंज करून येते, ती म्हणाली. It's okay. छान आहे हा ड्रेस पण. त्याला तिला म्हणायचं होतं की या ड्रेसमध्ये तू खूप छान दिसते, पण तो काही बोलला नाही. नाहीतर तिचं अजून लाजून पाणी झालं असतं. तुम्ही बसा, मी जेवण बनवते. तिला त्याच्यासमोर जास्त वेळ उभं राहायला लाज वाटत होती. मी पण तुला मदत करतो. तो उठून उभा राहिला. नाही सर, मी करते, तुम्ही बसा. तिला जरा विचित्र वाटलं. मी मदत करतो बोललो ना, मग चल. आरवने हाताच्या बाह्या फोल्ड केल्या. वॉच काढून बाजूला ठेवलं आणि तो किचनकडे निघाला. सर, तुम्ही बसा, आराम करा, मी करते. तसंही आता होतच आलं आहे, फक्त पुरी बाकी आहे. ती त्याच्या मागे गेली. ओके, मग करू पुरी, तो म्हणाला आणि किचनमध्ये इकडे तिकडे बघायला लागला. कीर्तीने बरंच काही बनवून ठेवलेलं होतं. एक काम करू, मला पुरी बनवता नाही येणार, तू बनव, मी फ्राय करतो, तो म्हणाला तसं तिला हसू आलं. सर, पुरी फ्राय नाही करत, तळतात, ती तोंडावर हात ठेवून हसत म्हणाली. अच्छा, मला माहीत नव्हतं, तो मान हलवत म्हणाला. सर, तुम्हाला नाही जमणार, तुम्ही राहू द्या, मी करते. तिने पुऱ्या लाटायला घेतल्या. मला जमत नाही तर तू शिकव, तो मिश्किलपणे म्हणाला. लाईन मारण्याचा एक चान्स सोडत नव्हता. कीर्ती दोन मिनिटं गप्प बसली. तिला कळून चुकलं की हा काही ऐकणार नाही. कीर्तीने एका बाजूला तेल गरम करत ठेवलं आणि पुरी लाटायला सुरुवात केली. एक पुरी लाटल्यानंतर तिने त्या गरम तेलात सोडली. हे बघा सर, अशी तळायची. तिने त्याला पुरी कशी तळायची ते सांगितलं. ते तेलकट बघून त्याने हळूच कपाळावर दोन बोटं घासली. अवघड आहे, तो मनात म्हणाला. सर, तुम्ही राहू द्या, मी करते, ती म्हणाली, पण तो तिथेच पुरीला बघत उभा राहिला. कीर्ती, या पुरीपेक्षा तू चपाती कर, तो म्हणाला. कीर्तीने त्याच्याकडे बघितलं. त्याच्या चेहऱ्यावरून तिला समजलं की त्याला तेलकट आवडत नाही. ओके. तिने लगेच गरम तेल बाजूला ठेवलं आणि तवा गरम करायला ठेवला. कीर्तीने पटकन एक चपाती बनवली आणि तव्यावर टाकली. सर, हां, याच्याने चपाती उलटपालट करा. तिने त्याच्याकडे मोठा चमचा दिला. आरवने एक दीर्घ श्वास घेतला आणि चपाती उलटी करायला लागला. त्याला काही जमेना म्हणून कीर्तीने त्याचा हात पकडला. हे असं करा. तिने चपाती उचलून कशी परत टाकायची सांगितलं. तिच्या हाताचा स्पर्श होताच आरवच्या मनात गुदगुल्या झाल्या. कीर्तीला लवकर समजलं नाही. कीर्ती परत दुसरी चपाती बनवायला लागली. परत एकदा कसं करायचं सांगते का?
तो म्हणाला तसं तिने परत त्याचा हात पकडला आणि चपाती उलटली. आरव त्या चपातीपेक्षा तिच्या हाताकडे जास्त बघत होता. ही जर अशी शिकवत राहिली तर मला कधीच काही जमणार नाही, तो मनात बोलत गालात हसला. कीर्ती चपाती करायची आणि शेवटच्या चपातीपर्यंत तिने आरवला चपाती कशी भाजायची शिकवलं. तरी तो बोलायचा, मला नाही येत, तू शिकव. आणि ही भोळी मैना त्याला लगेच करून दाखवायची. तो मनातच तिच्यावर हसत होता. झालं सगळं? तुम्ही हात धुवून घ्या आणि हॉलमध्ये बसा, मी जेवण वाढून आणते, ती म्हणाली तसं त्याने तिथेच बेसिंगमध्ये हात धुतले आणि हॉलमध्ये गेला. कीर्तीने हात धुतले आणि जेवण वाढायला घेतलं. तितक्यात तिला कोणाचा तरी कॉल आला. तिचा फोन हॉलमध्ये होता. आरवने बघितलं तर इशिकाचं नाव झळकलं. इशिकाचा फोन यावेळी? त्याने वॉचमध्ये बघितलं तर रात्रीचे साडेनऊ वाजले होते. तितक्यात कीर्ती पण बाहेर आली आणि तिने फोन बघितला. इशिकाचा फोन आहे म्हणून ती खुश झाली आणि लगेच रिसीव्ह केला. हॅलो. आरव तर बघतच राहिला. कीर्ती परत किचनमध्ये निघून गेली. आरव टी व्ही चालू करून बसला. हॅलो ब्युटी क्वीन, काय करत आहेस? तिकडून इशिका म्हणाली. तिचा आवाज खूप लो वाटत होता. मी आत्ताच जेवण बनवलं आहे. तू पण थकल्यासारखी वाटत आहे. काय झालं? तब्येत बरी नाही का? कीर्तीने विचारलं. तब्येत ठीक आहे, पण आज मी खूप दमले आहे. इतकं काम तर मी माझ्या पूर्ण लाईफमध्ये केलं नव्हतं. ती आता तिच्या गाडीमध्ये बसलेली होती आणि घरी जाण्यासाठी निघाली होती. अरे हो, तुझा आज जॉबचा पहिला दिवस होता ना? मग आजच तुला इतकं काम सांगितलं? कीर्तीने विचारलं. मी तिथे आल्यावर तुझ्याशी बोलते. आज घरी जायचं अजिबात मन नाही. एक मैत्रीण जवळ मला माझं मन हलकं करायचं आहे. समीक्षाला कॉल केला तर ती ऑपरेशनमध्ये बिझी आहे. म्हणून म्हटलं आता तुझ्याकडेच येते, इशिका म्हणाली तसं कीर्तीने हळूच किचनमधून हॉलमध्ये बसलेल्या आरवकडे बघितलं. ओके, ठीक आहे, ये तू. आता मी जेवायला बसणारच होती, सोबतच जेवण करू, ये. तिला कीर्ती काय सांगणार होती म्हणून कीर्तीने तिला बोलावून घेतलं. अच्छा ठीक आहे, मी दहा मिनिटात आले. खूप भूक लागली आहे. तुझ्याकडे येऊन मस्तपैकी जेवण करते आणि मग घरी जाते, इशिका म्हणाली आणि तिने कॉल कट केला. सर, कीर्ती हॉलमध्ये आली. काय झालं? काय बोलली इशू? त्याने विचारलं. ती इकडेच येत आहे. आज ती खूप थकली आहे म्हणून तिचं घरी जायचं मन नाही, कीर्तीने त्याला सांगितलं तेव्हा त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या.
ही मुलगी कधीच मला सुखाने जगू देणार नाही. त्या दोघांचं काही जमेना आणि इथं माझं जमतंय तर आमचंही जमू देईना. कबाब में हड्डी. तो मनातच तिला बोलत होता. तिकडे अचानक इशिकाच्या गाडीचे टायर पंक्चर झाले. काय झालं गाडीला? इशिकाने कार बाजूला थांबवली आणि खाली उतरून बघितलं तर टायर पंक्चर झालेलं होतं. ते बघून तिने डोक्यावर हात मारला. आता काय करू? ती रडकुंडीला आली. आधीच थकलेली, त्यात जीविका ड्रायव्हर पाठवू का बोलली तर ही आधीच नाही म्हणून बसली. आता कोणाची मदत घेऊ विचार करत होती. घरी जर मॉमला फोन केला तर ती अजून मला बोलेल. आता काय करू? तितक्यात तिला मागून एका गाडीचे हेडलाईट दिसले. तशी ती घाबरली आणि पटकन गाडीत जाऊन बसली. तिने मिररमधून बघितलं तर ती गाडी तिथेच उभी होती. हे देवा, कोण आहे? ही गाडी आजच बंद पडायची होती का? तिला आता भयंकर भीती वाटायला लागली होती. तिने घाईघाईत फोन घेतला आणि आरवला कॉल केला. हॅलो सडू, कुठे आहेस तू? अर्ध्या रस्त्यात माझी गाडी बंद पडली आहे. प्लीज मला पिकअप करायला ये. ती त्याने कॉल रिसीव्ह करताच बोलली. इशू, तू नेहमी एकटीच का निघते? एखादा ड्रायव्हर सोबत ठेवता येत नाही का? नेहमी बालिशपणा करणं गरजेचं असतं का? आता कुठे आहे तू? मला पटकन लोकेशन पाठव, मी तुला घ्यायला येतो. तो म्हणाला. कीर्तीला पण टेन्शन आलं. ए सडू, मला नंतर जितकं काही बोलायचं असेल बोल, पण आता प्लीज लवकर घ्यायला ये. मला खूप भीती वाटत आहे. एकतर पाठीमागे कोणीतरी गाडी आहे, ती पुढे जात नाही आहे आणि मागेही जात नाही आहे, सारखी हेडलाईट चमकवत आहे. इशिका रडक्या आवाजात म्हणाली तसं आरवला अजून टेन्शन आलं. ओके, कूल डाऊन, शांत राहा. काही होणार नाही. फक्त गाडीतून खाली उतरू नको. मी पाच मिनिटात पोहोचतो. लोकेशन पाठव मला. त्याला कळून गेलं की या सिच्युएशनमध्ये तिला रागवणं योग्य नाही, म्हणून तो शांतपणे तिला म्हणाला. इशिकाने त्याला लोकेशन पाठवलं तसा आरव लगेच तिला घ्यायला जायला निघाला. काय झालं सर? इशिका ठीक आहे ना? कीर्तीने काळजीने विचारलं. तिची गाडी बंद पडली आहे. मी तिला घेऊन येतो आणि तू सुद्धा न विचारता दरवाजा अजिबात उघडू नको. मी दहा मिनिटात परत येतो. आरवने तिला वॉर्निंग दिली आणि तिथून निघाला. कीर्तीने दरवाजा बंद केला आणि डोक्याला हात लावून बसली.
इकडे आरव लगेच त्याची गाडी घेऊन निघाला. जाता जाता त्याने भार्गवला कॉल केला. हॅलो भार्गव, तू इशिकाला इतक्या रात्रीचं एकटं कसा पाठवू शकतो? आणि मुळात तिला इतक्या वेळ ऑफिसला थांबण्याची काय गरज होती? आता त्या मुलीची गाडी बंद पडली आहे आणि ती रस्त्यात एकटीच आहे. आरव भार्गववर चिडला. रिलॅक्स ब्रो, तिची गाडी माझ्या पुढेच आहे. माझं लक्ष आहे तिच्यावर. पण तिच्यामध्ये जो ॲटिट्यूड आहे ना तो जरा जास्तच आहे, म्हणून तिची थोडी गंमत करत होतो. इशिकाच्या पाठीमागे जी हेडलाईट चमकवत होती ती भार्गवची गाडी होती. भार्गव, प्लीज तिच्यासोबत अशी मजाक करू नको. ती खरंच खूप घाबरली आहे आणि त्या रस्त्यावर ती एकटीच आहे. जबरदस्त टेन्शनमध्ये आहे. तू प्लीज तिच्या गाडीजवळ जा आणि तिला रिलॅक्स कर. मी पोहोचतच आहे. आरव म्हणाला तसं भार्गवने डोळे फिरवले. आरव, तू तुझ्या जानजवळ जा. मी इशिकाकडे बघतो. तू तिची काळजी करू नको. जरी मी तिला माझ्या इथे जॉबवर ठेवलं आहे तरी मी तिची जबाबदारी घेतली आहे. तू अजिबात काळजी करू नको. तू तिज तू तुझं डिनर एन्जॉय कर. मी इशिकाला व्यवस्थित तिच्या घरी सोडतो. भार्गव म्हणाला तसा आरव रिलॅक्स झाला. ओके. आरवने कॉल कट केला आणि ते परत त्याची गाडी फिरवली. भार्गवने हेडलाईट बंद केल्या आणि गाडीतून खाली उतरला. इशिका अजून मिररमधून बघत होती. तिला लांबून दिसलं की कोणीतरी गाडीतून खाली उतरला आहे आणि तिच्या गाडीच्या दिशेने चालत येत आहे. तशी ती अजून घाबरली. हा सडू अजून का आला नाही आणि हा माणूस माझ्या गाडीकडे का येत आहे? तिच्या कपाळावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. तिने मिररमधून परत घाबरत बघितलं तर आता तिला तो ओळखायला येऊ लागला. मिस्टर बीबी? त्याला बघून तिच्या जीवात जीव आला. तशी ती पटकन गाडीतून खाली उतरली आणि पळतच त्याच्याकडे गेली. भार्गवने तिला पळत येताना बघितलं तसा तो थांबला. पण इशिका थांबली नाही. तिने पळत जाऊन त्याला मिठी मारली. Thank God तुम्ही आलात. मी खूप घाबरले होते. तिच्या हृदयाची धडधड त्याला स्पष्ट जाणवत होती. रिलॅक्स. त्याने हळूच तिच्या पाठीवर हात ठेवला. तुम्ही मला का घाबरवलं? ती त्याच्या छातीवर मारत म्हणाली.
मी कुठे तुला घाबरवलं? तूच घाबरली. मला वाटलं तू खूप स्ट्रॉंग आहेस. पण नाही, तू तर लगेच घाबरली. तो म्हणाला तसा तिने रडका चेहरा वर केला आणि त्याच्याकडे बघितलं. मी घाबरट नाहीये, ती नाक वर ओढत म्हणाली. तू जर घाबरट नाही मग पळत येऊन मला का मिठी मारली? तो म्हणाला तसं तिने बघितलं तर ती त्याच्या पाठीवर घट्ट हात ठेवून बिलगलेली होती. ती पटकन त्याच्यापासून बाजूला झाली. हा सडू अजून कसा आला नाही? ती म्हणाली आणि मागे बघितलं तर तिला एकही गाडी दिसली नाही. इशिका, आज आरव कीर्तीकडे गेला आहे. ते सोबत डिनर करणार आहे. तर तू त्यांच्यामध्ये का जाते? त्यांना त्यांचा टाईम स्पेंड करू दे. तू आता माझ्यासोबत चल. डिनर कर, त्यानंतर मी तुला घरी सोडतो. तुझी गाडी तुझ्या घरी पोहोचून जाईल. भार्गव म्हणाला आणि त्याच्या गाडीकडे जायला लागला. एक मिनिट सर, मी माझी बॅग आणि मोबाईल घेऊन येते. इशिका पटकन तिच्या गाडीकडे पळत आली. गाडीतून पर्स आणि मोबाईल घेतला, गाडी लॉक केली आणि परत पळत भार्गवच्या गाडीकडे गेली. मला माहीत नव्हतं आरव कीर्तीकडे गेला आहे. नाहीतर मी तिच्याकडे जाणं कॅन्सल केलं असतं. मी तिला फोनही केला होता पण तिने तसं काही सांगितलं नाही. इशिका तोंड पाडून म्हणाली. ते दोघं आता डिनर करायला निघाले होते. एनिवेज, तू आज खूप काम केलं आहे त्यामुळे आजचं डिनर माझ्याकडून. आरव तुला आता घ्यायला येतच होता पण मी त्याला नाही म्हणून सांगितलं. आपल्यामुळे त्या दोघांना त्रास नको. भार्गव म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. सगळ्या दुनियाची काळजी फक्त माझी सोडून. ती मनातच म्हणाली आणि पुढे बघायला लागली. आरव अजून कसा आला नाही? आज किती वेळ झाला? त्याला जर उशीर होणार असेल तर तो आधी कॉल करून सांगतो. त्याने आज कॉलही केला नाही. अबोली आरवची वाट बघत होती. वहिनी, आता तरी तुझ्या मुलाला थोडं मोकळं सोड. तो मोठा झाला आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगून तर नाही करू शकत. आणि तू काळजी करू नको. तो जाताना मला सांगून गेला आहे आणि मी त्याला परमिशन दिली आहे. थोडा उशीर होईल पण तो व्यवस्थित घरी येईल. गौरव अबोलीला म्हणाला. खरंच आता तो मोठा झाला आहे. आपल्या मॉमपासून खूप काही लपवायला लागला आहे. अबोली उदासपणे म्हणाली.
वहिनी, त्याला थोडा वेळ दे. आता तो सध्या वेगळ्या जगात आहे. पण त्याने त्याच्या डॅडपासून कधीही काही लपवलं नाही. सगळं सांगितलं आहे. तो तुलाही लवकरच सगळं सांगेल. थोडा धीर धर आणि लगेच नाराज होऊ नकोस. तुझा असा पडलेला चेहरा बघितला ना तर मला अजिबात आवडत नाही. गौरव तोंड पाडून म्हणाला तशी ती हसली. मलाही अजिबात आवडत नाही माझी स्वीटहार्ट अशी चेहरा पाडून बसली का. अंशू तिच्या गळ्यात हात टाकून म्हणाला. स्वीटहार्ट, चल आज मी तुला लाँग ड्राईव्हला घेऊन जातो. असंही तू घरात बसून बोर होत चालली आहेस. थोडं फिरून आल्यावर तुलाही फ्रेश वाटेल. अंशू म्हणाला तशी ती लगेच तयार झाली. अंशू, मी असताना तुला माझ्या बायकोला लाँग ड्राईव्हला घेऊन जायची गरज नाही. अग्नेय म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. पण मला आत्ता माझ्या मुलासोबत लाँग ड्राईव्हला जायचं आहे. तुम्ही आमच्यामध्ये येऊ नका. चल अंशू. अबोलीने त्याचा हात हातात घेत दिला. चल स्वीटहार्ट. अंशूने खुशीतच तिचा हात पकडला आणि ते दोघं निघाले. दादा, मला असं वाटतं एक दिवस हा अंशू तुझी बायको पळवणार आहे. गौरव म्हणाला तसा अग्नेय हसायला लागला. पळवणार आहे नाही, पळवली पण. अग्नेय म्हणाला आणि दोघं हसायला लागले. इकडे अबोली आणि अंशू लाँग ड्राईव्हला निघाले होते. अग्नेयने त्यांच्या मागे गार्ड पाठवले. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.